निषेध व्यक्त करत आहे, मूक आंदोलन पुकारलेलं आहे, एकीकडे विरोधक आरोपही करतात, काय तुमची भूमिका?
मालवण येथील जी दुर्घटना जी झालेली आहे, दुर्दैवी दुर्घटना जी झालेली आहे, आज राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे मूक आंदोलन त्या ठिकाणी आम्ही क्रांती चौक इथं करत आहोत. आमची एकच मागणी आहे की जो कोणी ज्या संदर्भात जबाबदार व्यक्ती असेल, ठेकेदार असेल, अधिकारी असेल किंवा राजकीय नेता असेल, अशावर कठोर कारवाई त्या ठिकाणी करण्यात यावी. तसेच त्या ठिकाणी लवकरात लवकर त्या पुतळ्याचं काम सुरू करून आणि लवकरात लवकर चांगल्या दर्जाचं त्या ठिकाणी काम व्हायला पाहिजे आणि 1000 वर्ष टिकले पाहिजे असं पुतळा त्या ठिकाणी उभारले गेले पाहिजे, अशा मागणीसाठी आज आम्ही या इथं मूक आंदोलन करत आहोत.
मात्र राज्यभरामध्ये तुम्ही पाहत असाल, विरोधक जे आहेत ते सुद्धा आंदोलन करतायत आणि विशेष म्हणजे सरकारवर, उपमुख्यमंत्र्यांवर आरोप करतात, राजीनाम्याची मागणी करतायत. तुम्हाला कितपत योग्य वाटतं?
कितपत योग्य नाही. जे कोणी याला जबाबदार आहे त्याच्यावर ऑलरेडी अजितदादा पवार यांनी सांगितलेच आहे, त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करण्यात येईल. त्यामुळे त्या विरोधकाच्या आरोपाला काही हे नाही.
काल अजित पवार यांनी एका मुख्य कार्यक्रमात त्यांनी ही घोषणा केली, त्यानंतरच राष्ट्रवादी जाग आहे म्हणताय का, म्हणून आज आंदोलन करताय, घटना घडून वेळ झालाय.
काल अहमदपूरला दादांनी 13 कोटी जनतेची माफी तर मागितली, परंतु शासनाने जो दोषी असेल त्याला कडक ते कडक शासन हो यासाठी मूकमोर्चाचे राज्यस्तरीय राष्ट्रवादीने हा निर्णय घेतला.
प्रश्न यांना घ्या.
त्यामुळे आज या ठिकाणी निषेध नोंदवतो.